आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक जिल्ह्यात धुवाधार, गोदावरीला पहिला पूर. सलग 24 तास संततधार सुरू, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नाशिक जिल्ह्यातील पेठ, त्र्यंबकेश्वर, सुरगाणा, इगतपुरी तालुक्यात अतिवृष्टीने गावाचा संपर्क तुटून जनजीवन विस्कळीत झाले. गेल्या 24 तासांपासून नाशिक शहरासह दिंडोरी, कळवण येथे संततधारेने नद्या, नाले दुथडी भरून वाहून होते. गोदावरी नदीला या मोसमातील पहिला पूर आला असून दुपारी 2:30 वाजता दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचले होते. पूरस्थिती लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. शहरासह जिल्ह्यात बुधवारी रात्री 8च्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. काही वेळातच त्याचा जोर वाढला. तेव्हापासून सलग 24 तास म्हणजे गुरुवारी दिवसभर देखील पंचवटी, सातपूर, नाशिक रोड, देवळाली, मखमलाबाद, आडगाव भागात संततधार सुरू होती. यामुळे बहुतांश रस्त्यांना नद्याचे स्वरूप आले. त्याचा परिणाम वाहतुकीवर झाला. मुसळधार पावसाने गोदावरी नदीला पहिला पूर आला. नदी पात्रातील मंदिरे पाण्याखाली गेली. पुराचे प्रमाण मानला जाणारा पात्रासाठी दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत दुपारी 2:30 वाजता पूर पाणी पोहोचत होते. त्यामुळे भाविकांनी नदीकाठावर येऊ नये असे आवाहन महापालिकेच्या पथकाकडून करण्यात आले. इगतपुरी, घोटी, टाकेद, घारगाव, वाडीवारे भागात तुफान पावसाने जनजीवन विस्कळीत केले. पेठ, सुरगाणा तालुक्यातही नद्या नाल्यांना पूर आले. झाडे उन्मळून पडली, घराची पडझड झाली. अनेक भागात विद्युत पुरवठा खंडित होता. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.